सिमला मिरचीची मस्त अशी मसालेदार रस्सा भाजी बनवत आहोत. बनवायला एकदम सोपी आहे. नॉर्मल जो मसाला आपण वापरतो तोच इथे मसाला वापरलेला आहे. तर सगळ्यात आधी या सिमला मिरच्या आहेत त्या धुवून पुसून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. सिमला मिरचीमध्ये सगळं बी जे आहे ते काढून घेतलेलं आहे आणि असं चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेलं आहे. त्यानंतर यासाठी लागणारा मसाला पाहूया. तर 2 चमचे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 चमचा तीळ घेतलेले आहे आणि 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि याबरोबरच आपण सुके मसाले देखील लगेच टाकून घेऊया. पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे, पाऊण चमचा धना जिरा पावडर घेतलेली आहे, 1 चमचा कश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आणि पाऊण चमचा गरम मसाला पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. चव छान येते, ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. चवीपुरतं मीठ देखील टाकलेलं आहे. सगळे मसाले जे आहेत ना मिक्सरमध्ये असे बारीक असे वाटून घेतलेले आहे. आता हा असा वाटून घेतलेला मसाला देखील तयार जर असेल तर झटपट अशी कुठलीही भाजी आपण करू शकतो. फक्त लसूण वगैरे त्यासाठी आधीच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चांगला असं टिकेल. तर हे सगळं बारीक करून झालेलं आहे. ते कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये ह्या ज्या कापून ठेवलेल्या सिमला मिरच्या आहेत ना ते तेलावर आधी अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तेलावर फ्राय करताना याच्यामध्ये 2 चिमूट मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे चव जी आहे ना सिमला मिरचींची छान लागते आणि अशा परतून घेतल्यामुळे स्पेशली त्यांच्यामध्ये क्रंचीपणा राहतो आणि डायरेक्ट जर आपण मसाल्यामध्ये टाकला तर चव जी आहे ना पानसट लागते. तर मीठ आणि तेलावर परतून घेतल्यामुळे या चवीला खूपच छान लागतात. तर साधारणतः 1 मिनिट मी ह्या अशा परतून घेतलेल्या आहे आणि 1 मिनिटानंतर हलकासा इथे कलर चेंज व्हायला लागला की ह्या काढून घेतलेल्या आहेत. त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की सगळ्यात आधी फोडणी घालूया. पाव चमचा जिरं टाकलेलं आहे, 2 चिमूट हिंग टाकलेलं आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कापून आपण टाकलेला आहे, किंवा त्याऐवजी तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. एकदम बारीक असा हा कापून घेतल्यामुळे थिकनेस जो आहे ना ग्रेव्हीचा छान असा येतो. हा कांदा मऊ होणं हलकासा इथे कलर चेंज होतपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 मिनिटानंतर याच्यामध्ये जो वाटण करून ठेवलेला मसाला आहे तो आपण ॲड केलेला आहे, तो देखील तेलावर परतून घेऊया. ह्या मसाल्यामध्ये आपण कच्चं लसूण खोबरं टाकलेलं होतं ते देखील थोडंसं परतलं जाईल आणि चांगलं असं परतून झालं की याच्यावर आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाण्यावर असा हा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे जे टाकलेले सुके मसाले देखील चांगले परतले जातील. तर झाकण ठेवूया आणि साधारणतः एक वाफ येतपर्यंत आपण लो फ्लेमवर हे असं शिजवून घेतलेलं आहे. तर 1 मिनिटानंतर पाहू शकता इथं मसाल्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाला जो आहे आपला व्यवस्थित असा परतला गेलेला आहे, म्हणजे खाताना लसणाचा वगैरे जो उग्र वास आहे तो राहत नाही. आता ह्या मसाल्याची कन्सिस्टन्सी पाहायची आहे, थिकनेस पाहायचा आहे आपल्याला किती घट्ट पातळ भाजी हवी आहे, त्या पद्धतीत पाणी ॲड करायचं आहे. उकळी यायला लागली की पुन्हा झाकण ठेवायचं आहे.
7 ते 8 मिनिट लो फ्लेमवर आपण हे शिजवून घेतलेलं आहे. तर झाकण काढून पाहूया. वरती तेल जे आहे ना सेपरेट झालेलं दिसत आहे. आपली जो रस्सा आहे ना एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर आता जे आपण फ्राय करून सिमला मिर्च ठेवली होती ती याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर सिमला मिर्च ॲड केल्याच्यानंतर पुन्हा आपण हे मिक्स करूया. तर अजून याच्यामध्ये थोडासा थिकनेस येईल. सिमला मिरची थोडीशी आपण 2 ते 3 मिनिट पुन्हा ही शिजवून घेणार आहोत. मिक्स केल्याच्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. एक 3 ते 4 मिनिट आपण हे शिजवून घेतलेलं आहे आणि इथं पाहू शकताय एकदम मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. वरती मस्त असं तेल देखील सेपरेट झालेलं आहे, दिसायला एकदम मस्त अशी झालेली आहे. जसं आपण भरलं मसाला वांगं करतो त्या पद्धतीचा मसाला वापरून आपण हे सगळं तयार केलेलं आहे. चवीला या पद्धतीने केलेली सिमला मिरची खूप छान लागते. घरी करून पहा. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खायचं म्हटलं तरी एकदम मस्त लागते. रोटीबरोबर देखील तुम्ही खाऊ शकता. टिफिनवर द्यायचं म्हटलं तरी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. घरी करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला न विसरता लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा सोप्यात सोप्या चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी Kiti Kitchen Marathi रेसिपीजला न विसरता सबस्क्राईब करा. त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.